पोकळ्याची भाजी अशा प्रकारची ही भाजी असते. अशा प्रकारची पानं असतात भाजीला आणि काड्या ह्या पोकळ असतात. ह्या पोकळ काड्या भाजीबरोबर चिरून घ्यायच्या. अशा पोकळ असतं म्हणून याला पोकळ्याची भाजी म्हणतात. याच्यात भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि विटॅमिन्स असतं. शरीरासाठी ही भाजी अत्यंत पौष्टिक असते. ही भाजी गावाकडे जास्त प्रमाणात मिळते. भाजीच्या काड्यासुद्धा घ्यायच्या, कारण त्या पोकळ असतात आणि मऊ असतात, त्यामुळे भाजीबरोबर पाल्याबरोबर या शिजवून घ्यायच्या. भरपूर कॅल्शियम, क्षार, खनिज आणि भरपूर विटॅमिन्स असलेली ही भाजी ही पातळ स्वरूपात पण केली जाते आणि सुकीही केली जाते. बाळंतीण बायकांसाठी ही भाजी अतिशय चांगली असते आणि इतरांनाही चांगली. आता आपण ही सुक्या पद्धतीने करूया, ज्याप्रमाणे मेथीची भाजी करतात. या भाजीचं नाव आहे पोकळा, पोकळ्याची भाजी. लोखंडी कढईमध्ये आपण ही भाजी करतोय. कढईत तेल, जिरं, हिरवी मिरची आणि लसूण घेतलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरचीच्या जागी लाल मिरची खुडूनही ही भाजी करू शकता. भाजीची जुडी घेताना अशी कोवळ्या कोवळ्या पानांची जुडी निवडून घ्यायची. अशा प्रकारे ही कवळ्या पानांची जुडी आहे. आपण ती स्वच्छ धुवून घेतली आहे, निवडून घेतली आहे आणि कापून घेतली आहे. त्याच्या काड्याही भाजीमध्ये उपयोगी आणायच्या. ह्या भाजीच्या काड्या पोकळ असल्यामुळे भाजीमध्ये या काड्यांचा उपयोग करायचा. एका जुडीसाठी 8 ते 10 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 10-12 पाकळ्या आणि जिरं. ज्याप्रमाणे आपण इतर सुकी भाजी करतो मेथीची वगैरे, तशीच ही भाजी करायची. या भाजीचं नाव तुम्ही कमीच ऐकलं असेल, पोकळ्याची भाजी. गावाकडे ही भाजी जास्त प्रमाणात खाल्ली जाते. अशा प्रकारच्या पोकळ पोकळ काड्या असतात या भाजीला आणि त्या मऊ असतात, शिजतातही पटकन, त्यामुळे भाजीमध्ये या काड्यांचा उपयोग करतात. अशा कवळ्याच काड्या भाजीमध्ये वापरायच्या आहेत. एकदम जाड काड्या घेऊ नका, अशा कवळ्या कवळ्याच काड्या घ्या. भाजी टाकून घेऊया.
ही बघा, अशा प्रकारची ही भाजी असते. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. अशा प्रकारची दांडी असते त्याला, पोकळ, आणि अशी पानं असतात. कवळी भाजी, अशा प्रकारची पानं आणि अशा प्रकारची दांडी असते. भाजी आता आपण परतून घेऊया छान. लसूण, मिरची, मस्त खमंग फोडणी तयार झाली की मग ही भाजी टाकून परतून घ्यायची. लोखंडी कढईमध्ये भाज्या केल्या म्हणजे त्यात आयर्न उतरतं, लोह, त्यामुळे भाज्या या शक्यतो लोखंडी कढईतच कराव्या. पाण्याने भाजी स्वच्छ धुवून आपण घेतो, त्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतोच. फक्त ती अशी परतून घ्या आणि त्याच्यावरती 5 मिनटं ताटली झाकून घ्या. आणि जर तुम्हाला ही भाजी पातळ करायची असेल तर 1 ते 1.5 ग्लास त्याच्यात पाणी घाला. याच्यावर ताटली झाकून घेऊया. 5 मिनटं वाफू देऊया. भाजी सुकीच करायची आहे, पण मी थोडंसं त्याच्यात पाणी घालून घेते शिजण्यापुरता. भाजी शिजली आहे. एक कढई आपण भाजी टाकली होती पूर्ण भरून अर्धी झाली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ही भाजी शिजली आहे. त्यात आता आपण मीठ टाकून घेऊया, चवीप्रमाणे मीठ.
भरपूर प्रमाणामध्ये क्षार, खनिज, विटॅमिन्स आणि कॅल्शियम असल्यामुळे ही भाजी अतिशय पौष्टिक असते. गावाकडे भरपूर प्रमाणात खाल्ली जाणारी ही भाजी पोकळ्याची भाजी. बघू शकता, देठ एवढं पोकळ आणि जाड असलं तरी किती मऊ पद्धतीने शिजलं आहे. ही भाजी तुम्ही सुक्या पद्धतीने किंवा पातळ पद्धतीनेही करू शकतात. बाळंतीण बायका ही भाजी पातळ स्वरूपामध्ये करून त्याच्यामध्ये बाजरीची ज्वारीची भाकरी ही चुरून खातात. आपण इतरांनीसुद्धा या भाजीसोबत बाजरीची भाकरी किंवा ज्वारीचा भाकरीचा उपयोग करायचा. घाईची वेळ असली म्हणजे मी हे शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवते. आता ह्या भाजीमध्ये आपण 2 ते 4 पोहा चमचे भाजीमध्ये हे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट मी हे तयार करून घेतलं आहे. कूट न टाकतासुद्धा ही भाजी अशीच खाल्ली जाते. ज्यांना शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे त्यांनी वरून शेंगदाण्याचं कूट टाका किंवा ओल्या नारळाचा चव टाकून घ्या. भाजी करताना मिरची आणि लसूण जिरं ही फोडणी जेव्हा देतो त्यावेळेला त्यात आपण 2 ते 3 कांदे चिरूनही टाकू शकता. हा जाडसर शेंगदाण्याचा कूट आपण त्याच्यात टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट यालाही काजूप्रमाणे महत्त्व आहे, अतिशय पौष्टिक, त्यामुळे शेंगदाण्याचा कुटाचा वापर हा भाजीमध्ये करावा. तेव्हा तयार झाली आहे पोकळ्याची भाजी खान्देशी रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खानदेशातली स्पेशल पोकळ्याची भाजी रेसिपी.